ज्या वेळेस आम्ही लव जिहाद या विषयावर काम करतो ना त्यावेळेस फक्त मराठा समाजाची मुलगी आहे म्हणून आम्ही तिला वाचवत नाही ती माझ्या महाराष्ट्रातल्या अठरा पगड जाते बारा बलुतीदाराची मुल ही मुलगी आहे माझी बहीण आहे माझी घराची कन्या आहे म्हणून आम्ही तिला वाचवतो हा भाव आमच्या मनामध्ये आहे आणि ही लोक समाजा समाजामध्ये भांडणावाची हो काम करतात वर्ग चार मध्ये सुद्धा जर एखादा कर्मचारी मराठा मा समाजाचा जर ऑन ड्युटी गेला तर त्याला त्याच्या वारसाला कामाला घेता येत नाही ही परिस्थिती मराठा समाजाची करून ठेवली आहे अध्यक्ष महोदय शिपायाच्या भरतीसाठी शिपायाच्या भरतीसाठी मराठा समाजाचा जमी झालेला मुलगा मास्टर ऑफ इंजिनियर झालेला मुलगा शिपायाच्या परीक्षेसाठी उभा राहतो शिपायाच्या परीक्षेसाठी ही शोकांतिका आहे मराठा समाजाची याच्यासाठी आरक्षण पाहिजे अध्यक्ष हो महोदय आरक्षण हे मराठा समाजाला का पाहिजे नोकरीमध्ये पाहिजे शिक्षणामध्ये पाहिजे नोकरीमध्ये का पाहिजे दोन हजार एकोणीस ते दोन हजार आपलं सरकार येतो अध्यक्ष महोदय गव्हर्नमेंट मध्ये नोकरी मिळत नाही पहिली बस मराठा समाजाच्या माणसाला लगेच शंभर जागा निघाल्या तर त्यातल्या दोन जागा मराठा समाजासाठी असतात ओपनसाठी अध्यक्ष महोदय दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस तेवीसच्या सुरुवातीपर्यंत म्हणजे आपलं सरकार आहे तोपर्यंत अध्यक्ष महोदयांनी दोन वर्ग तीन आणि वर्ग चार मध्ये जे मराठा समाजाची लोक काम करतात त्यांच्या वारस हक्कावर जी लोक कामाला लागणार आहेत अनुकंपावर जी लोक कामाला लागणार आहेत ती लावण्याचा म्हणजे ती न लावण्याचा निर्णय या सरकारने घेतला हे मराठ्यांचं नुकसान नाही वर्ग तीन आणि चार मध्ये उद्या जर आमचे वर्ग तीन आणि चार मधले कर्मचारी मराठा समाजाचे त्यांनी जर राजीनामा दिला तर त्याच्या जागेवर वारस घ्यायचं होते त्यांनी ते बंद केलं हे चालू ना ना का नाही केलं एवढं तर आरक्षण थोडं लांब ठेवा पण हे जर तुमच्या हातात होत आग लावायची कामं करतात त्या नेते मंडळींना विचार तुम्हाला एकत्र राहायचं का नाही राहायचं पण या महाराष्ट्रातला सगळ्या जाती धर्माचा माणूस एकत्र राहण्यासाठी तयार आहे कधी कधी धनांग पाटलांचं मला फार कौतुककार असं वाटतं की त्यांनी बरं झालं यातल्यापैकी कुठल्याही नेत्याला स्टेजवर बोलावला नाही याच्यातलं जर स्टेजवर कुठला नेता बोलावला असताना तर आतापर्यंत काय झालं असं सांगता येत इतकी भाडकाव भाषणं गेली पण सगळं परत शेवटला म्हणायचे मराठ्यांना पण आरक्षण मिळालं काय ओबीसीना पण मिळालं याच्या विरुद्ध ऐकून पन्नास पन्नास साठ साठ वर्ष या लोकांनी ज्यांनी आमच्या अगोदर भाषण केलेत पन्नास पन्नास साठ वर्ष राज्याचं नेतृत्व केलंय आज ही वेळ आमच्यावर ती मागं बसलो आम्ही सगळ्यांवर मराठा आरक्षणावर बोलण्यासंदर्भात ओबीसी आरक्षणावर बोलण्यासंदर्भात धनगरात आरक्षणावर बोलण्यासंदर्भात आमच्या वेळी ती मग पन्नास साठ वर्ष यांनी केलं काय यांनी केलं काय तर यांच्यामध्ये कुवत होती यांच्यामध्ये एवढा टॅलेंट होता एवढे हुशार होते तर मग साठ वर्ष का आमच्यापर्यंत का आलं आरक्षणाचं आरक्षणाचं का आलं आमच्यापर्यंत का समाज समाजामध्ये ते निर्माण झाली अब काही लोक तर आहेत इकडं ओबीसीच्या स्टेजवर पण बोलणार इकडे मराठा समाजाच्या स्टेजवर पण बोलणार मी देवेंद्रजींना प्रश्न विचारला एक दिवस असं बस म्हणलं देवेंद्र भाऊ हे दोन हजार एकोणीस ला अठरा एक ला एकोणीस ला तुम्ही आमच्या समाजाला आरक्षण दिलं विधेयक आणलं सगळ्यांनी एकमुखाने मंजूर केलं आणि मग तरी सुद्धा तुमच्यावर का आरोप होतात त्यावेळेस त्यांनी एक आपली मराठीतली मन येते म्हणले होते काय मन म्हणले होते काय म्हणले होते आपल्या मराठी समाजाला नेल्याशिवाय हो स्वर्ग दिसत नाही साठ साठ सत्तर वर्ष ज्यांनी राज्य केलं ज्यांनी सरकार भोगलं सरकार म्हणजे स्वतः आपण सरकार आहे वागले त्यांनी काय दिलं नाही ज्यांनी दिलं त्याच्यावर आरोप लगेच होतात मी लहानपणापासून आत्तापर्यंत माझ्याबरोबर सगळ्या समाजाची लोक भावासारखी राहतील माझ्या घरात दुःख झालं तर त्यांच्या घरात दुःख होतं माझ्या घरात कुठला आनंदाचा सोहळा असला तर त्यांच्या घरात आनंदाचा सोहळा होता आज सुद्धा आम्ही एकत्र लहानाचे मोठे जातो आम्हाला वाटत नाही की आम्ही ओबीसी ए ओपन ए एस सी एसटी असं वाटतच नाही पण या महाराष्ट्रामध्ये आत्ता एक राजकारण करण्याची फार मोठी एक आदत कुठल्याही कामात कुठलंही कारण असलं कुठला हेतु असला त्याचा मला फायदा झाला पाहिजे माझ्या पक्षाला फायदा झाला पाहिजे मला राजकारण करायचं एवढंच डोक्यात विषय बाकी काहीच आणि मनाची सांगितल्याप्रमाणे मी कळकळचा हात जोडून विनंती करतो सगळ्या नेत्यांना कुणी कुणाचं आरक्षण घेणार नाही आणि कुणी कुणाचं आरक्षण पळून घेणार नाही त्याचा त्याला हक्क मिळणार आहे फक्त एक विनंती आहे या महाराष्ट्र जो एक संघ आहे एक विचाराने चाललेला आहे मी एक संघ म्हणतो एक विचाराने म्हणतो पुरोगामी आम्ही म्हणत नाही कारण मी एवढा मोठा नाही एक संघ जो आहे एकमेकाच्या सुख दुःखात जसं आजपर्यंत राहिलो अहो म्हणजे हे डोक्यात कल्पना चितल आहे आमच्या आम्हाला सगळ्यांना एकत्र राहायचंय तुम्हाला राहायचं का नाही तुम्ही ठरवा जे नेते मंडळी हे बोट म्हणजे आग लावायची कामं करतात त्या नेते मंडळींना विचारा तुम्हाला एकत्र राहायचं का नाही राहायचं पण या महाराष्ट्रातला सगळ्या जाती धर्माचा माणूस एकत्र राहण्यासाठी तयार आहे